सोलापूर शहरातील राजकीय घडामोडींना वेग आला असून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला मोठा धक्का बसला आहे. वानकर बंधूंनी उबाठा शिवसेनेला जय महाराष्ट्र करत पक्षाशी फारकत घेतली आहे. या निर्णयामुळे ठाकरे गटात खळबळ उडाली आहे. तसंच सोलापूरचे युवा सेना जिल्हाप्रमुख बालाजी चौगुले यांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. गणेश वानकर, विठ्ठल वानकर आणि दत्तात्रय वानकर यांनी आपल्या पदांचा आणि पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. गणेश वानकर यांनी सोलापूर जिल्हाप्रमुख तसेच राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्य आणि प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला आहे. दत्तात्रय वानकर यांनी जिल्हा समन्वयक पदाचा राजीनामा दिला असून विठ्ठल वानकर यांनी युवा सेना शहरप्रमुख पदाचा राजीनामा सादर केला आहे. वानकर बंधूंच्या या एकत्रित राजीनाम्यामुळे सोलापूरमधील ठाकरे गटाची संघटनात्मक ताकद कमी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हा राजकीय धक्का महत्त्वाचा मानला जात आहे. वानकर बंधू हे भाजपवाशी होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पुढील काळात वानकर बंधू कोणती भूमिका घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.